सख्खा भाऊ पक्का वैरी. काही वर्षांपूर्वी आलेल्या एका मराठी चित्रपटाचं हे नाव आहे. तर बऱ्याच घरांमध्ये आजही असं चित्र वास्तवात बघायला मिळतं. एकाच आईच्या पोटी जन्मलेली दोन मुलं एकमेकांच्या विरोधात सुद्धा उभी राहतात. इतकंच नाही तर ते एकमेकांचं तोंड सुद्धा पाहत नाहीत. आणि त्यातही जर तो सख्खा भाऊ दुखावलेला असेल तर त्याचा विरोध हा किती टोकाचा असू शकतो याचा आता विचार न केलेलाच बरा आहे. तर याचाच अनुभव सध्या शरद पवार यांना दुखावून अजित पवार यांना साथ देणाऱ्या सुनील तटकरे यांना येतोय. मागच्या काही दिवसांपासून अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघात पर्यायी नेतृत्व देण्यासाठी पवारांनी आता रणनीती आखली आहे आणि त्यानुसारच यापूर्वी पक्ष सोडून गेलेले माजी आमदार, भाजपमधील माजी आमदार तसंच भाजपमधील डावलण्यात आलेल्या नेत्यांना संपर्क करण्यास आता पवारांनी सुरुवात केली आहे. याशिवाय राष्ट्रवादीतील दुसऱ्या फळीतील नेत्यांनाही ताकद देण्याचं धोरण आखलं जाते. तर याच धोरणात त्यांनी यापूर्वी अमळनेरमध्ये BS Patil, शहापूरचे राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि भंडारा गोंदियाचे माजी खासदार खुशालचंद्र बोपचे यांना पुन्हा एकदा पक्षात आणले. त्यानंतर आता पवारांनी थेट सुनील तटकरे यांच्या घरालाच लक्ष्य केले. तर पवारांनी सुनील तटकरे यांचे भाऊ आणि माजी आमदार anil tatkare यांना आता पक्षात आणले. तर नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार राजेश टोपे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश पार पडलाय आणि या पक्षप्रवेशानंतर अनिल तटकरेंची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदावर नियुक्ती सुद्धा करण्यात आली आहे. तर शरद पवार यांनाही anil tatkare यांच्या रूपाने सुनील तटकरेंविरुद्ध सक्षम पर्याय मिळाल्याची आता चर्चा होतीये. anil tatkare हे कोकण स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 2010 ते 2018 असे सलग 8 वर्ष ते आमदार होते. तर त्यांचा मुलगा अवधूत तटकरे हे श्रीवर्धन विधानसभेचे माजी आमदार आहेत. 2014 ते 2019 या काळात ते श्रीवर्धनचे आमदार होते. मात्र 2018 साली anil tatkare यांना डावलत राष्ट्रवादीने सुनील तटकरे यांचा मुलगा अनिकेत तटकरे यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं. तर 2019 साली अवधूत तटकरे यांना डावलत सुनील तटकरे यांची मुलगी अदिती तटकरे यांना श्रीवर्धन मतदारसंघातून तिकीट देण्यात आलं आणि त्यामुळे सुनील तटकरे यांनी 2च वर्षात आपल्यासह आपल्या मुलालाही माजी आमदार केल्यामुळे anil tatkare हे प्रचंड दुखावले. त्यांचं पूर्ण कुटुंब हे सुनील तटकरेंपासून सुद्धा दुरावलं आणि त्यातूनच 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर अनिल आणि अवधूत तटकरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र निवडणुकांनंतर शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आघाडी केल्यानं हे दोघेही नाराज झाले होते. तर पुढे ऑक्टोबर 2022 मध्ये या दोघांनी भाजपमध्ये सुद्धा प्रवेश केला होता मात्र जुलै 2023 मध्ये सुनील तटकरे यांनी अजित पवार यांच्यासोबत बंडखोरी करत भाजपला साथ दिली आणि त्यामुळे हे दोन्ही पिता-पुत्र पुन्हा एकदा नाराज झाले. त्यानंतर ऑक्टोबर 2023 मध्ये त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती आणि तेव्हापासूनच ते पवारांसोबत जाऊ शकतात अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या आणि अखेरीस आता या चर्चा सुद्धा खऱ्या ठरल्यात. खरं तर तटकरे कुटुंबात 2017 पासूनच भावनिक कलह सुरू होते. अनिल तटकरे यांचा दुसरा मुलगा संदीप तटकरे हे रोहा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते. मात्र राष्ट्रवादीने तेव्हा संतोष पोटफोडे यांना नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली. त्यामुळे संदीप यांनी बंडखोरी करत शिवसेनेत प्रवेश केला आणि अनिल तटकरे यांनीही संदीप यांचा जाहीर प्रचार केला. मात्र निवडणुकीनंतर अवघ्या 6 मतांनी पोटफोडे हे विजयी झाले, तर संदीप तटकरे हे तिसऱ्या स्थानावर राहिले आणि यामुळे दोन्ही भावांमध्ये वादाची पहिली ठिणगी पडली. तेव्हा हा वाद इतका टोकाला गेला होता की थेट शरद पवारांना या वादामध्ये मध्यस्थी करावी लागली होती. आणि त्यानंतर मात्र अगोदर विधान परिषद आणि त्यानंतर विधानसभेला डावलल्याने या वादाचा स्फोट झाला. आता अनिल तटकरे हे शरद पवार यांच्यासोबत आल्याने ते श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात पवारांचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. तर पवार यांनी अनिल यांची थेट प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करून आतापासूनच त्यांना ताकद द्यायला सुरुवात केली आहे. आता शरद पवार या खेळीत कितपत यशस्वी होतात हे आगामी निवडणुकीत आपल्याला कळूनच येईल. आता या सगळ्यांमध्ये महत्त्वाची असणारी गोष्ट म्हणजे यामुळे रायगड लोकसभा, श्रीवर्धन विधानसभा आणि कोकण विधान परिषद या मतदारसंघात बदला घेण्याचं राजकारण बघायला मिळणार हे मात्र नक्की आहे. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल आणि ताज्या घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.